नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. सिगारेट न दिल्याच्या कारणावरून किराणा दुकानात महिलेसह दोघांना मारहाण करून तीन हजार सातशे साठ रुपये लुटून नेले. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास श्री I G super market, Samrat housing society, ओटा स्क्रीम, निगडी येथे घडली. रितेश पोपट सोनवणे, वयवर्ष वीस, राहणार माता रमाई हाऊसिंग सोसायटी, ओटा स्क्रीम, निगडी असे पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. बकाराम दयाराम चौधरी, वयवर्ष पंच्याहत्तर, राहणार सम्राट हाऊसिंग सोसायटी, ओटा स्क्रीम, निगडी यांनी बुधवारी दिनांक तीन रोजी याबाबत निगडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी दिनांक दोन रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास आरोपी किराणा दुकानात आला. सिगारेट दिली नसल्याच्या रागातून त्याने फिर्यादी बकाराम चौधरी आणि पुष्पा चौधरी यांना शिवीगाळ करीत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर आरोपीने दुकानाच्या काउंटरमधील तीन हजार सातशे साठ रुपये काढून आरोपी पळून गेला. निगडी पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.